तर नमस्कार दोस्तानो, म्या सगळ्यांच्या कमेंट वाचल्या. तुम्ही सगळेजण म्हणताय काय पूजा ताईला फुलं करायला लागतील म्हणून आता ही खोटं बोलायला लागला, ही करायला लागला, एकटाच गेला फिरायला, ही गेला बायकोला घेऊन गेला, अशा बरेच बरेच कमेंट आहेत त्या सगळे आहेत त्या. तुमचं म्हणणं खरं आहे, पण कसं आहे माहित आहे का, माझ्या मोबाईलचा घोटाळा झालता. मी सांगितलं तरी तुम्हाला विश्वास बसत बसना. तुम्ही काय म्हणताय आता भाऊजाला किंवा पूजाला फुलं करावं लागतील, कानातलं घ्यायला लागल म्हणून हे आता कारण सांगायला लागला. कारण सांगायचा काय विषय नाही, जे माझ्यासोबत घडलं, मला काय संकट आली ते मी सांगितलं, तिला फुलं करायचा काही विषयच नाही. मी गेलतो खास प्रमोशनसाठीच गेलतो, पण काय करायचं, आलं तिकडून पैसे निम्म आले आता आताशे, त्यातलं निम्म गेलं खर्चून असंच जायचा खर्च. आज सुरतला जायचं म्हणजे काय तोंडानं जायचं आहे का सांगा. एवढं हे असून सुद्धा आटणूक माझ्यासोबत आटणूकच झाली थोडक्यात म्हणायचं. पूजा आटल्यामुळंच माझ्यासोबत हे असं झालं. ती जर आटली नसती, तिनं जर नाद लावला नसता माझ्यासोबत तर हे होत नव्हतं. तुम्ही म्हणताल काय ह्याचं खरं आहे, काय खरं आहे, तर तुम्हाला मी पावती दावतो बघा. पुण्यात नीट केलेली, माझा मोबाईल नीट केलेली मी पावती दावतो. तेवढ्यासाठी मी पावती ऑथोराइज्ड पावती घेऊन ठेवली आहे, सही शिक्क्या सहित सगळं दुकानदाराचं. वाटल्यास तुम्हाला तिथं कोंढव्यात आहे ते ॲपल केअर आहे, तिथं जाऊन ह्याच्यात तुम्हाला नाव सांगतो ॲपल केअरचं, तुम्ही जाऊन तिथं चौकशी करा वाटल्यास तर तिथं सुद्धा छापेल पावती आहे. मी काय येडाय का एवढं, मला एक दिवस व्हिडिओ नाही टाकायला जमत तर मला करमत नाही, मला ती सवय लागून गेली आहे. आणि तुम्ही म्हणता काय दोन दिवस मी एकदम व्हिडिओ टाकले नसते त्याला पूजाला फुलं करायला लागतील म्हणून. फुलाचा विषयच नाही, फुलं करणारच होतं तिला आल्यावर. पण आता पैसे खर्च झालं माझ्या मोबाईलला, आता काय करणार, फॅमिली सोबत आहे म्हणल्यानं खर्च होणार. हम्म तसं असतं तर मी माझी लेकरं घरी सोडून तिचं लेकरू घेऊन गेलो असतो का? मी तसं एक दुजा कधीच करत नाही. ते तुमच्या मनात प्रश्न आहेत हे आहेत आणि तिच्या तिला वाटत असेल, पण मी आजपर्यंत तुझा भाऊ कधी केलेला नाही आणि इथून पुढे पण करणार नाही. बऱ्याच जणांना असं वाटतं हा स्वार्थी माणूस आहे. अरे स्वार्थी असतो तर एवढं कुटुंब सगळं चालवलं असतं का? भाव माझ्यावर पेटून उठला असता की. हा तुम्ही काय म्हणता भावाला नुसतं गोड बोलतोय आणि बायकोला ते काय करत नाही काय नाही स्वतःच्या बायकोसाठी. आता प्रमोशन आलंय म्हणल्यानंतर पूनमला मला आम्हा दोघाला बिन दोघाच्या बिन चॅनलला प्रमोशन आलं तर म्हणून दोघंच जाणं गरजेचं आहे. मग तिला न्यायचं, मग विनाकारण न्यायचं गाडीत गर्दी आधी हाय बसत नाही, लेकरन ही सगळी जोडीदार होतो सोबत माझ्या, मग त्यांची फॅमिली माझी फॅमिली बसलं पाहिजे का नाही का गाडी या भाड्यावरच आपण घायला यायचो.
असं होतंय ना. ते तिला जर आला असतं तिच्या चॅनलला तर शंभर टक्के तिला घेऊनच गेलो असतो. तुम्हाला खोटं वाटतंय हो का? तुम्हाला पावती दाखवतो, कसं काय बोलून तुम्हाला उपयोग नाही, तर पुराव्याशी बोलतो का ही मी. दिसलं का? ह्यात तुम्हाला उलट दिसत असाल, सवस दिस, मी आता सवस दिस धरलंय तुम्हाला, ह्यात मला उलट दिसतंय या, पण आता कसं दिसतंय काय माहित. बघा ही पाठीमागची बाजू आहे, ही आहे. दुकानाचं सुद्धा नाव सांगतो, I care आहे, ॲपलचं केअर आहे बघा. कुठला पत्ता आहे, अं, कोंढव्याचा आहे बघा. हे सगळं आयफोन डिस्प्ले डिस्प्ले स्टेटस हे सगळं दिसतंय बघा. Problem report by customer, display status, डिस्प्लेचा problem झाला होता माझ्या टचचा, display change, engineer action taken इथं लिहिलंय बघा. काय केलं हे तर डिस्प्ले चेंज केलाय बघा. आणि तुम्हाला माहित आहे ॲपल केअरचं, ॲपलचं किती महाग असतं या. म्हणजे घरातनं निघल्या निघल्या हिने महाग हिनं हिनं जर माझ्या मागं कटकट लावली नसतं तर ही आज होत नसतं. तिथं गेलो प्रमोशनसाठी, परत ती माझे मला माहित आहे दोन दिवस मी टेन्शनमध्ये किती होतो. व्हिडिओ करायच्या निमित्तानं तिथं गेलो, त्यांचं पास त्यांचं पैसे घेतले तर म्हणल्यानं त्यांचं केलं पाहिजे. तिथं गेल्यानंतर ते विचित्र आमच्या सोबत घडलं. ते जर तुम्हाला सांगतो, अं, मी जर ॲक्शन घेत नव्हतो तर माझा मोबाईल पण जात होता, म्हणजे आयुष्यातनं पूर्ण मोकळा झाल्यासारखंच होत होतं. तुम्हाला सगळ्यांना खोटं वाटतं, कितीतरी खरं सांगितलं, काय सांगितलं. आता ही माझ्याकडे पावती आहे, ही प्रूफ मी तुम्हाला दाखवला. तरी पण तुम्हाला खोटं कमेंटमधनं म्हणायचं असं नाही, खरं म्हणायचं असेल तर तुम-, तुमचा तुमचा समज. मी तर आता डिटेल्स तुम्हाला खरं सांगितलंय. आणि त्या पूजाला पण काय म्हणायचं ती म्हणू दे, मी आता तिच्याकडे लक्षच देत नाही, कारण ती मी कायम बाहेर निघलो का कायम तिचं तोंड चालूच झालं सारखं. तुम्हाला सांगतो वट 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 वट. घरात कुठलंच काम चांगलं चाललंय, माणूस पुढच्या कामाला कसं चांगलं चाललंय असलं काय नाही. उगं किरकिर किरकिर करायचं आणि समोरच्या माणसाला मग ती टेन्शन टेन्शन मध्ये दुसऱ्या जाकरीत घडतं या. आणि हिच्या टेन्शन माणूस एखादं मरायचं. एवढं संभळ सगळं समजून हे करून हे सुद्धा ती अजून हे करत असेल म्हणले फुलं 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 काय सोनं घालून काय हे करायचं आहे का? का सोनं एवढं किती गटोळभर जसं सोनं ठेवलं आणि काय ठेवलं, काय मरताना काय संग न्यायचं आहे काय? सारखं सोनं मी घेतलं आणि कानातली फुलं घेतली नाही ती, हे नाही ती. आज शानी होईल उद्या शानी होईल म्हणलं का हिचं रोजच चालू आहे. माणसाने चार सांगितलं का तेवढंच आपलं शांत होतंय, पण अजून तिचं रोजचं बेजापाडा आहे ते हायच. माणूस चांगल्या कामासाठी गेलंय तरी सुद्धा तिला कळना झालं या.
काय सांगायचं नाही, घर चालवायला हिला ही जी हातात देतो आता एकदा, हिच्या हिच्या म्हणण्यानं कसं चालवायचं तसं घर चालवू दे. सगळा कारभार तिच्या हातात देतो. जाऊ दे हिला बाजारला सगळं पोराची कपडे लता कुटुंब चालवा लागल्यानंतर तिला अडचणी कळते त्या कशी, पैसे कोणाकोण घ्यायचं कोणाचं द्यायचं. आयतं घरात तिला सगळं भेटतंय, तिला काय वाटतंय हा सगळं सोपंच आहे सगळं. बायकोला घेऊन गेला, अगं तुला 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 घेऊन जायचं तुझं काम असतं तर शंभर टक्के घेऊन गेलो असतो की, तुझं कामच तिथं नव्हतं तर काय करायचं. घरातनं माणूस बाहेर पडले म्हणल्यानंतर शांतता घरात ठेवावी. रोजची किटकिट आहे हिची. मी पोरं सुद्धा नेली नाही तिथे, कारण तिथं आपण गुजरातला चाललोय, गुजरातमध्ये आपण कधी गेलेलो नाही, पहिल्यांदा गेलो लोकेशनवर. तिथं काय अजून आपल्याला माहित नाही, खाणं पिणं माहित नाही, एकतर पोटाला अन्न मिळलं नाही, त्याच्या आईला पैसा का पैसा घालवून एवढा भज्या एवढा आपला तिथं वडापाव, आणि ती पण किती वीस रुपयाला आणि तीस रुपयाला पुरी भाजी एवढी एवढीच. ही हिला गोष्टी सांगून हिला जमतंय का? हाल किती झालेलं भज्या प्लेटवर दिवस दिवस आम्ही काढलं. हिला वाटतंय फिराय गेले, फिराय गेलो असतो म्हणजे आलोच नसतो महिना महिना पंधरा पंधरा तरी. तुला जायचं आहे तर तुला तुला पण नेतो, तू कुठं म्हणशील तिथं नेतो फिरायला. सांग तुला कुठं कुठं जायचं आहे, एकदा जाणतो तुला फिरवून. का तुला नाही गो म्हणले फिरायला, बरं आम्ही मुळात फिरायसाठी गेलोच नाही, आपल्या आपल्या कामासाठी आपण गेलतो. फिरायचं असतो तर सगळीच घेऊन गेलो असतो, मग तुला कशाला ठेवतोय मग घरी? एवढं मी पाप कधी करत नाही की स्वतःच्या बायकोला घेऊन जायचं आणि तुला ठेवायचं. तुला जायचं असलं चल तुला नेतो आता कुठं, तू सांग फक्त मला हे ठिकाण न्या म्हणून. आईला नाही नेणार तर मला म्हणेल ती चॅलेंज. तू सांग फक्त तुला कुठं जायचं फिरायला, तिथं तुला घेऊन जाणार शंभर टक्के. पण रोज अशी किटकिट करू नको माझ्या मागं. तुझ्या त्या आठणुकीमुळे माझा एखाद्याशी काय तर होऊन बसायचं मला. आणि निदान मी घरातनं बाहेर पडल्यानंतर मागं जरा चांगलं बोलत जा. एवढं जे बेकार टेन्शन आलं ना, पैसा गेला तर गेला, हाल झालं मुलकाचं, गाडी बंद पडली, काय सांगायचं अजून तुला? तुला वाटतंय मजा, पैसे मिळत नसत तर मी कशाला गेलो असतो? पैसे मिळते तर आपल्याला दोन रुपये म्हणून गेलतो का? मला याड लागलं एवढं लांब आठ आठशे नऊ नऊशे किलोमीटर जायला. आमच्या मला माहित आहे कसं कसं केलं, कसं हाल झालं. येताना तेवढं त्या बिचाऱ्यानं मेहुण्यानं आपलं पुण्यात नेलं तेवढं, ते बिन माझं मन लागना म्हणून आपलं सगळीच म्हणली जाऊया आपलं त्या अटल बिहारी वाजपेयी गार्डनला. तिथं तेवढे एक तास दीड तास गेलो, एवढंच आम्ही फिरलो असेल. मग फिरायला तिकडे गेलतो गुजरातला म्हणल्यानंतर आम्ही येताना मुंबईचं सगळं बघून आलो असतो, गोवा बिवा सगळं तिकडून करून आलो असतो की.
फिरायलाच गेलो असतो तर का फिरायला सुरतला जातील काय? आपलं प्रमोशन होतं, दोन रुपये भेटतील म्हणून गेलतो याशान. ओ काय बडडू नको, माझ्या डोक्याला टेन्शन देऊ नको. तुला कुठं जायचं असेल तर सांग, तुला तिथं नेतो, पण मला काय आडवं बोलू नको आणि माझं टकोर खाऊ नको. मी शेवटचं सांगतोय तुला.